नमस्कार प्रेक्षकांनो, इंद्रायणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या, म्हणजे मालिकेचे पुढील अपडेट्स आपल्याला पाहायला मिळतील. तर आपल्याला असं पाहायला मिळतं की आनंदी रूममध्ये खूप रागातच बसलेली असते. तेवढ्यातच तिथे विंजे येतो आणि म्हणतो आणि तो भेळ खात असतो आणि तो आनंदीला म्हणतो की सासूबाई अहो नाशिकची भेळ काय कमाल आहे, घ्या ना तुम्ही पण खा आणि खाल तर खुश होऊन जाल, घ्या ना टेस्ट करा. तो तिला फोर्स करत असतो. आनंदी रागातच ती भेळची प्लेट उडवून लावते. विंजे म्हणतो, अहो एवढं गरम व्हायला काय झालं तुम्हाला? आनंदी म्हणते, परधार्जिणी. विंजे म्हणतो, आम्ही? आनंदी म्हणते, नाही, घरातली सगळी माणसं. आणि आज तर आम्हाला अधोक्षज त्यानं माझ्या तोंडावरती दार लावून घेतलं. विंजे म्हणतो, काय सांगताय, हे तर नवलच झालं की. आनंदी म्हणते, पोरीनं काय जादू केली कुणास ठाऊक. विंजे म्हणतो, जादू तिनं नाही आपण केली तिच्यावरती. अहो आवाज गायब करणार होतो तिचा, पण आता तिलाच गायब करून टाकली आहे. आनंदी म्हणते, पण माझ्या पोराच्या डोक्यातून ती काय जात नाही, त्याचं काय? विंजे म्हणतो, सासूबाई होणार सगळं होणार. कसं आहे ना, जे डोळ्यांना दिसत नाही ना ते हळूहळू मनातून गायब होतं, कायमची गायब होईल ती आता. अहो इतका वेळ झाला, व्यंकट महाराजांचा काही फोन नाही आला. आनंदी म्हणते, त्यांचा फोन आला नाही म्हणजे ती सापडली नाही. विंजे म्हणतो, आणि सापडणार पण नाही. तुम तुम्ही अधोक्षजला अधोक्षजचा लोड घेऊ नका हो. परिस्थितीवर आत्ताच्या परिस्थितीवरती फोकस करा. या परिस्थितीचा आपल्याला कसा फायदा करून घेता येईल याचा विचार तुम्ही करा. आनंदी म्हणते, सुशीलाला बोलवा, तिची भाची गायब झाली आहे ना, तिच्यासमोर शोक केला पाहिजे ना. विंजे म्हणतो, करा करा सासूबाई शोक करा. आणि तो रडायचं नाटक करतो. तो म्हणतो, लगेच बोलवून आणतो. असं म्हणत तो तिथून निघून जातो. इकडे दौलतप्पा, महाले मास्तर आणि शकुंतला बोलत असतात. शकुंतला म्हणते, अहो माझं बोलणं झालं तेव्हा ते म्हणाले की इंदू गायब झाली आहे हो, आणि आज दिवसभर त्यांचा काही फोन नाही हो, मी फोन केला पण लागत नाही आहे. दौलतप्पा म्हणतात, वहिनी तुम्ही आधीच सांगायचं ना, काहीतरी हालचाल केली असती. शकुंतला म्हणते, अहो आप्पा मला वाटलं सापडेल ती, नवीन शहर आहे, कुठंतरी चुकामुक झाली असेल. आप्पा म्हणतात, हे बघा वहिनी काळजी करू नका, मी आत्ता लगेच नाशिकला जायला निघतो, फक्त व्यंकट महाराज कुठे उतरणार होते एवढं मला सांगा. शकू म्हणते, हां. तेवढ्यातच तिथे महाले मास्तरांना फोन येतो. ते म्हणतात, एवढ्या रात्री कोणाचा फोन आला असेल? आप्पा म्हणतात, व्यंकू महाराजांच असतील. ते फोन घेतात पण त्यांना आवाज येत नसतो म्हणून ते साईडला जाऊन बोलतात. तेवढ्यातच तिथे दत्तोबा येतात. ते म्हणतात, वहिनी साहेब, अहो वहिनी साहेब, अहो काय ऐकतोय मी, इंदू, माझी इंदू कुठे? शकू म्हणते, दत्तोबा तुम्ही शांत व्हा जरा, काय झालं हे खायला आणायला म्हणून गेले आणि परत आलेच नाहीत.
आणि परत आलं बघतो तर काय, इंदू तिथून गायब झालेली आहे. अहो आता ती प आता ते गा हरवलेली आहे. तेव्हा तिथे इंदू नव्हती जेव्हा ते परत आले खायला घेऊन तेव्हा. शकू म्हणते की तुम्ही काळजी करू नका, हे पोलीस स्टेशनला जाणार होते, आत्ता त्यांचा फोन लागत नाही आहे, त्यामुळे ते गेलेत की नाहीत हे माहीत नाही आहे. दत्तोबा म्हणतात, अहो पण वहिनी पोलीस स्टेशन आत्तापर्यंत चोवीस तास उलटून पण गेले असतील ना. वहिनी आमच्या इंदूला काही नाही झालं पाहिजे, असं म्हणत ते रडत असतात. विठ्ठला इंदूचं रक्षण कर, अजून किती परीक्षा घेणार आहेस त्या लेकराची, हां, असं म्हणत ते रडत असतात. दौलतप्पा दत्तोबांना समजावत असतात. इकडे विंझेने सुशीलाला बोलावून आणलेलं असतं. ती सांडलेली भेळ बघून सुशीला म्हणते, माय हे काय, हे कसं पडलं? परत ती आनंदीकडे बघते आणि म्हणते पडलं असेल, आणि ती झाडू मारायला घेते. आनंदी म्हणते, सुशीले सुंठी वाचून खोकला गेला ग तुझा. सुशीला म्हणते काय? आनंदी म्हणते तुझी ती ब्याद हरवली नाशिकला. सुशीला म्हणते काय खरंच? आनंदी म्हणते खरंच गायब झाली आहे नेहमीसाठी. सुशीला नाटक करत म्हणते, माय असं कसं झालं हो? आनंदी म्हणते काय झालं, शॉक झाला ना, शॉक लागला का तुला? सुशीला म्हणते भाची आहे ना माझी. आनंदी म्हणते तर रड मग, ओरड, अंगावर धावून दा धावून जायचं. सुशीला म्हणते कोणाच्या? आनंदी म्हणते व्यंकट भाऊजींच्या. कळलं ना, त्यांना सांगायचं की तुम्ही माझ्या भाचीला नाशिकला घेऊन गेला त्यामुळे ती हरवली, त्याची नुकसान भरपाई द्या हो. सुशीला म्हणते काय काय टोटल लागना हो, डोक्यात मुंग्या आल्यासारखं झालंय. आनंदी मग नाटक करत रडण्याचं आणि म्हणते माझ्या सोन्यासारख्या भाची हरवली, मी नाही नाही म्हणत असताना तुम्ही तरीसुद्धा तिथून घेऊन गेला तिला, हरवली माझी भाची, आता नुकसान भरपाई द्या मला, पैसे द्या, बारा वाजवून टाक त्यांचे, पैसे द्यावेच लागतील त्यांना. सुशीला म्हणते देतील? आनंदी म्हणते गॅरंटी आहे. इकडे दत्तोबा शकुंतलाला म्हणतात तुम्ही मी आपण लगेच नाशिकला जाऊया. दौलतप्पा म्हणतात. तेवढ्यातच तिथे महाले मास्तर पळत येतात आणि म्हणतात आप्पा मला चिमटं घ्या बरं. आप्पा म्हणतात प्रसंग काय, वेळ काय आणि तुमचं काय चाललंय? महाले मास्तर म्हणतात अहो गोष्टच तशी घडली आहे. शकू म्हणते काय झालंय? मास्तर म्हणतात खुद्द शिक्षण मंत्र्यांचा फोन आला होता, आपल्या इंदूनं कमाल केली आहे, आपला निरोप पोचवलाय त्यांच्यापर्यंत, उद्याच्या उद्या शाळेची डागडुजी पण करतो म्हणालेत. शकू म्हणते म्हणजे इंदू सापडली? तेवढ्यातच तिथे एक रिक्षा येते. आप्पा म्हणतात आता ह्यावेळी कुठली रिक्षा आली आहे, कोणाची आली आहे? तेवढ्यातच ते त्यात व्यंकू महाराज आणि इंदू असतात. ते पाहून सगळे खूप खुश होतात. दत्तोबा तर इंदू इंदू ओरडतच बाहेर जातात आणि तिला पळत जाऊन मिठी मारतात, तिला उचलून घेतात आणि नाचत असतात. सगळे खूप खुश असतात. शकू म्हणते इंदू बाळा खूप कमाल केली आहेस तू. महाले मास्तर म्हणतात अहो शिक्षण मंत्र्यांचा फोन आला होता, आपल्या इंदूनं तर कमालच केली हो. व्यंकू महाराज म्हणतात अहो म्हणजे काय, अहो राज्यस्तरीय स्पर्धा जिंकली आहे तिनं.
आप्पा म्हणतात, इंदू अगं खूप मोठं काम केलंयस तू, आपल्या शाळेचं नाव मोठं केलंयस तू. महाले मास्तर म्हणतात, महाराज आपण आत्ताच्या आत्ता ग्रामसभा बोलूया आणि इंदूचा कौतुक सोहळा करूया. महाराज व्यंकू महाराज म्हणतात, अहो एवढ्या रात्री कशाला लोकांना त्रास द्यायचा, त्यापेक्षा सकाळी घेऊया ना सभा आणि सकाळी करूया सत्कार. आप्पा म्हणतात, अहो सगळे गावकरी येतील ना इंदूच्या प्रेमापोटी, एक रात्री करू आणि एक सकाळी करू, दोन दोन कौतुक सोहळे करू आपण. सगळे हसतात. तेवढ्यातच तिथे आदू, गोपाळ, नारायणी तिथे येतात. आदू जाऊन इंदूला मिठी मारतो. सगळे नाचायला लागतात. आदू, गोपाळ, इंदू त्यांना खूप आनंद झालेला असतो. आदू सगळ्यांना सांगत सुटतो की इंदू जिंकली, इंदू जिंकली. आणि तो इंदूला म्हणतो, पाच मिनटं थांब, मी फंटा गँगला आणि सगळ्या गावाला बोलवतो. नारायणी त्याला थांबवते आणि म्हणते, तू कुठेही जायचं नाहीस. आणि ती इंदूकडे बघून म्हणते की तू नव्हती ना सापडत तर ह्याने अन्नाचा एक कणही घेतला नाही. आधी जेवण करायचं, मी ताट वाढते, लवकर आतमध्ये ये. इंदू म्हणते, आदू तू असं का केलंस बरं, जेवला का नाहीस दिवसभर? आदू म्हणतो, अगं ते भूकच नव्हती लागली, तू नव्हतीस ना, टेन्शन आलं होतं. मग दादाला पण खूप टेन्शन आलं होतं, तो गोपाळकडे बघत म्हणतो. महाराज म्हणतात, बाळा आता आली आहे ना इंदू, चला जेवून घ्या. मग सगळे आतमध्ये जातात. आप्पा म्हणतात, आपण ग्रामसभेची तयारी करूया. इकडे आनंदी जेवणाचं ताट घेऊन बाहेर येते. आदूला ती शोधत असते आणि हाका मारत असते. तेवढ्यातच तिथे नारायणी हसत हसत आतमध्ये येते. आनंदी म्हणते, ए नारायणी, हे जेवण आदोक्षजला नेऊन दे, त्याला म्हणाव जेवून घे, बास झालं आता, नाहीतर मार खाशील. नारायणी म्हणते, अगं आई तो आतमध्ये नाही, हे बघ आला. मग आदू आतमध्ये येतो. अगं आई हे बघ कोण आलंय. आनंदी म्हणते, चल जेवून घे आधी. आधी म्हणतो, अगं बघ तर कोण आलंय ते. मग व्यंकू महाराज आणि इंदू आतमध्ये येतात. आदू म्हणतो, इंदू आली आहे. आनंदी म्हणते, इंदू ही कशी काय आली, ही तर हरवली होती ना? नाही म्हणजे कुठं सापडली असं विचारायचं होतं मला. ती सावरते शब्द आपले. इंदू म्हणते, व्यंकू महाराज म्हणाले, विठुरायाच्या कृपेने. शकू म्हणते, मोठ्या बाई इंदूनं स्पर्धा जिंकली आहे. अहो शिक्षण मंत्र्यांच्या हस्ते बक्षीस मिळवलंय तिनं. इंदू मोठ्या बाईंचे न पाय पकड, नमस्कार घे, त्यां नमस्कार कर, आशीर्वाद घे. मग इंदू पाया पडते. आनंदी म्हणते, हा बस बस ठीक आहे. मग इंदू आनंदीच्या हातातला जेवणाचं ताट घेते आणि तुळशीजवळ जाऊन बसते आणि आदूलाही बसवते. ते ताट घेते आणि एक एक घास चारत म्हणते, आता गपचूप जेवायचं. ते काय आहे ना आदू, आपल्या शरीरात विठुराया असतो, जर आपण उपाशी राहिलो तर तो पण उपाशी राहतो असं म्हणतात. म्हणून असं म्हणत ती त्याला जेवण चारत असते. ती म्हणते, आधी पोटोबा मग विठोबा. मग सगळे हसायला लागतात. आनंदी मात्र जाम चिडलेली असते. ती आदूला हाक मारत असते पण आदूचं लक्षच नसतं.
गोपाळ हसत असतो गालातल्या गालात. मग आनंदी चिडून तिथून निघून जाते. तेवढ्यातच सुशीला तेथे ओरडत येते आणि म्हणते की कुठं आहे कुठं आहेत ते व्यंकू महाराज? हां थांबा. तेवढ्यातच आनंदी तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण सुशीलाला ते कळतच नसतं. सुशीला म्हणते, अहो आज मी कुणाचं बी ऐकत नसते, मी त्यांना जाब विचारणार. इंदू तुळशीच्या मागे लपून बसलेली म्हणजे तुळशीच्या मागे बसलेली असते, त्यामुळे सुशीलाला ते दिसतच नाही. ती पळतच व्यंकू महाराजांकडे जाते सुशीला आणि म्हणते, व्यंकू महाराज मी नको नको म्हणत असताना तुम्ही माझ्या भाचीला घेऊन गेलात आणि हरवलत ना तिला. माझं लेकरू अहो सांभाळता येत नाही तर कशाला घेऊन गेलात? माझी सोन्यासारखी इंदू हरवली ना. इंदूला धक्काच बसतो. सुशीला म्हणते, ते काही नाही, मला त्याची नुकसान भरपाई पाहिजे म्हणजे पाहिजे. मग दत्तोबा म्हणतात, अगं सुशीला काय बोलतीयस तू? सुशीला दत्तोबांना म्हणते, ओ गप्प बसा, आज मी कुणाचं बी काय बी ऐकून घेणार नाही. नको नको म्हणत असताना माझी भाची घेऊन गेले आणि ती हरवली. आता मला नुकसान भरपाई पाहिजे म्हणजे पाहिजे. आनंदी म्हणते, सुशीला ते तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण सुशीला म्हणते, मोठ्या बाई मी तुमचं अजिबात ऐकून घेणार नाही आहे, तुम्ही मध्ये पडू नका. मी आज कुणाचंच ऐकणार नाही. ह्यांनी माझी भाची हरवली आहे, आता मला ह्याची नुकसान भरपाई पाहिजे म्हणजे पाहिजे. तिकडे इंदू म्हणते, कसले पैसे गं आत्या? सुशीला म्हणते, माझी भाची. आणि तिला धक्काच बसतो. आणि इथेच हा भाग संपतो. आपल्याला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.